काळं काय ना, सग वेगळा असतो आपला.
स्वैग से करेंगे सबका स्वागत।
सतीश सरांनी आणि बाळासाहेब सरांनी आम्हाला बोलवलं त्याबद्दल आभार दोघांचं पण. चा कार्यक्रम इथं होणार होता पण पाऊस आल्यामुळे आत घ्यावा लागला. आणि आमचं बघा नशीब, चायला वालपुट्टी नाही काय नाही, सीधे चल. काय असं. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आता आम्ही दोघंजण चाललोय वॉलपुट्टी करायला चेहऱ्याची, कारण की आम्ही जाणार आहे इव्हेंटला आज, मी, अतुल, अनन्या. सो चला त्यासाठी तयारी करावले. आता आम्ही आलोय झुडिओला. चलो अनन्यासाठी शूज परफेक्ट आहे. हां परफेक्ट ना, बाहेर पण चांगले. आता अनन्या गेल्या जस्ट, आता मी थांबलो इथं बाहेर, तिला घेऊन जाणार डायरेक्ट. तिचं सुरू आहे आता वॉलपुट्टी इथली, चेहऱ्याची वॉलपुट्टी सुरू आहे. आणि आमचं बघा नशीब, चायला वॉलपुट्टी नाही काय नाही, सीधे चल. काय असं काळं झार घेऊन जायचं कुठं, पोरांचं अवघड आहे. केस कापायचं नुसतं झालं ना, मेकअप ना पेकअप, मला नाही आवडत असं. काळं काय ना, सग वेगळा असतो आपला.
स्वैग से करेंगे सबका स्वागत।
तर आता वाट बघत बसलोय मी गाईज बाहेर. हे बघा आता गेलेले आहे अनन्या. हा हा आत्ता गौर झालो बघा, दाढी आल्या थोडीशी मला. सागर आणि प्रतीक पण आलेले आहेत आणि आम्ही पण पूर्ण रेडी झालोय. आता आम्ही सगळेजण चाललोय इव्हेंटला. तर साडेचार वाजले आता. किती वाजता बोलले आपल्याला? पाच वाजता. पाच वाजता बोलवले. सो चला तसं मी मध्ये बसतो, मला असं पाय मोकळं करायला लागतं, जीन्स आहे ना, तू साईड बस. तर मध्ये बसायसाठी भांडणं सुरू आहे तिथं काही. तर आम्ही फायनली निघालोय आता. कॅन्टीन भारी गेलं, किती भारी केले. तीन बाहुली. आम्ही चहा प्यायला थांबलो इथं, चहा पिणार आणि निघणार.
आणि सौ अनन्या सौ
सोबत अशी व्यक्ती आहे जे की त्यांनी आपल्या नैसर्गिक कौशल्याने आणि मेहनतीने अल्पावधीतच सोशल मीडियावर आपली खास ओळख निर्माण केली आहे. आपल्या सांगली जिल्ह्यातील अजय बंगाळे, अतुल बंगाळे आणि Ananya Bangale मॅम हे केवळ काही महिन्यात आपल्या हटक्या कौशल्याने, कला कल्पतरेने आणि उत्कृष्ट कमेंटमुळे लो लाखोंच्या हृदयात स्थान मिळवू मिळवू शकले. त्यांच्या विनोदी, प्रेरणादायी आणि अनोख्या कला कलागुणांमुळे ते आज प्रत्येकाच्या मोबाईलच्या स्क्रीनवर झळकत आहेत. तसेच त्यांनी दिवस झाला वेडा पिसा या मालिकेत पण त्यांनी भूमिका सादर केली आहे. त्यां सोबतच कलर्स मराठीवरील हसता येईना हसायलाच पाहिजे या टी व्ही शोवर टी व्ही शोचे विनर असा त्यांच्या यशाचा प्रवास आहे. या यशामागे त्यांची चिकाटी, सातत्य आणि स्वतःवर असलेला विश्वास. त्यांनी सिद्ध करून दाखवले की आपली कला जर मनापासून सादर केली तर ती लोकांपर्यंत पोहोचायला वेळ लागत नाही.
नमस्कार सगळ्यांना. लय भारी बोला तुम्ही. त्या त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आज इथं तुमच्या समोर आहे. चा कार्यक्रम इथं होणार होता, पण पाऊस आल्यामुळे आत घ्यावा लागला. तर बघू शकता इथं अरेंजमेंट किती भारी केली सगळ्यांनी. Thank you so much Aman, एवढं भारी अरेंजमेंट केला आणि पाऊस आला. सो असू दे, आत पण भारी झाला कार्यक्रम. चला.
कार्यक्रम झालेला आहे मस्तपैकी आणि सतीश सरांनी आणि बाळासाहेब सरांनी आम्हाला बोलवलं त्याबद्दल आभार दोघांचं पण. तो असंच भेट भेटत राहू आपण. सो गाईज, चला गाईज, आता आम्ही इथून निघणार आहे. चला, आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night. पाऊस थोडासा पाऊस मध्ये आला, त्याच्यामुळे जरासा कार्यक्रम दुसरीकडे घ्यावा लागला, पण कार्यक्रम एक नंबर झाला आहे का नाही? पण कार्यक्रम एक नंबर झाला. सो गाईज, सर आता आम्ही गाडीत बसलोय, निघलोय आता. चला.